कावीळ कशामुळे होते, कावीळीचे प्रकार कोणते आणि त्याची लक्षणे कशी ओळखायची? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. डोळ्याचा पांढरा पडदा पिवळसर दिसणे आणि लघवीचा रंग पिवळा होणार ही कावीळीची काही सामान्य लक्षणे आहेत. ॲनिमिया किंवा पंडू रोगामुळे डोळे जर निस्तेज आणि पांढरे पडले असतील तर त्याला व्हाईट पॅचेस असं म्हणतात. कावीळ हा यकृताशी म्हणजेच लिव्हरशी संबंधित आजार आहे आणि या आजाराची माहिती घेण्याबरोबरच इतरही लिव्हरशी संबंधित आरोग्याचे प्रश्न, त्यामागची कारणं, उपाय आणि उपचार हेही समजून घेऊया. यकृत हा आपल्या शरीरातला महत्त्वाचा अवयव आहे. त्याचं कार्य काय आहे? अन्नामधील विष द्रव्यांपासून शरीराचे रक्षण करणं, शरीरातून विष द्रव्य दूर हटवणं, शरीरात रक्तभिसरणासाठी आवश्यक असणारी प्रथिने निर्माण करणं, शरीरात कोलेस्टेरॉलची पातळी योग्य तेवढीच राखणं, क्षार आणि धातू साठवून ठेवणं, अशी अनेक कामं आपलं यकृत करत असतं. तर आपण बघूया कावीळीचे प्रकार काय आहेत. कावीळीचा आजार तीन प्रकाराने होऊ शकतो. पहिला आहे रक्तपेशींची संख्या पुरेशी नसल्याने किंवा मलेरियासारख्या संसर्गामुळे रक्तपेशी प्रमाणाबाहेर नष्ट झाल्याने हा आजार होऊ शकतो. त्याला हिमोलायटिक जॉन्डिस असे म्हणतात. हिपेटायटिस सारखा संसर्ग, अतिप्रमाणात मद्यपान किंवा इतर आजारांवरील औषधांमुळे, मुख्यतः टीबी किंवा क्षयरोग, लिव्हर खराब होऊ शकतं. काही आजारांमुळेही यकृताला हानी पोचते आणि या प्रकारामुळे होणाऱ्या कावीळला हेपॅटॉक्सिक जॉन्डिस असे म्हणतात. पित्ताशयामध्ये खडे झाल्याने किंवा कुठल्याशा कर्करोगामुळे किंवा इन्फ्लेशनमुळेही कावीळ होऊ शकते. त्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस असे म्हणतात. काविळीची अशी वेगवेगळी कारणं असल्यामुळे त्यावर उपचार ही ती कशामुळे झाली यावर अवलंबून असतात. कुठल्याही प्रकारच्या काविळीवर अशास्त्रीय पद्धतीने एकाच पद्धतीचे उपचार झाले तर कधी कधी आजार बळावू शकतो. तर आता आपण बघूया की लिव्हर फेल होण्याची मुख्य कारणे कोणती. लिव्हर फेल्युअर ही संज्ञा आपण अनेकदा ऐकतो. यकृत अकार्यक्षम होण्यामागची प्रमुख कारण कोणते? तर आहे अतिप्रमाणात दारू, हिपॅटायटिस बी संसर्ग, ठराविक औषधांचे अतिरिक्त प्रमाणात सेवन करणं, काही जणांमध्ये प्रतिकारशक्तीचे विकार, अतिरिक्त वजन किंवा स्थूलता, तर काही महिलांमध्ये गरोदरपणात यकृताची समस्या उद्भवू शकते. कधी कधी हा आजार जीवघेणाही ठरू शकतो. इतर काही आजारांमुळे यकृताला बराच काळ पुरेसा रक्तपुरवठा न होणे हे देखील लिव्हर फेलरचे कारण आहे. तर तळलेले पदार्थ खाण्याचं प्रमाण कमी करणं महत्वाचं आहे, पण आपल्या सवयी लक्षात घेता कार्बोहायड्रेट्स प्रमाण कमी करण्यावर भर द्यायला हवा. याकडे दुर्लक्ष केलं तर प्रदीर्घ आजारात रूपांतर होऊन लिव्हर फेल्युअरची शक्यता असते. आपल्या शरीरातल्या कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणावरती लक्ष ठेवायला हवं. कोलेस्ट्रॉलची चाचणी आवश्यक आहे. या रक्त तपासणीसाठी जाताना पोटात काही असता कामा नये. उपाशी पोटीच याची चाचणी करतात. एल डी एल किंवा वाईट कोलेस्ट्रॉलचं प्रमाण शंभरच्या आतच असायला हवं. रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार आणि मूत्रपिंडाचे विकार असणाऱ्यांनी एल डी एल कोलेस्ट्रॉलची पातळी सत्तरच्या आत राहील याकडे लक्ष ठेवायला हवं. कोलेस्ट्रॉल लेवल जास्त असणाऱ्या व्यक्तींना काही सेकंदात हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिसचा अटॅक येण्याची शक्यता असते आणि याचा परिणाम आयुष्यभरासाठी राहतो. अलीकडच्या काळात अगदी तरुण वयातही हे आजार दिसू लागले. धूम्रपान करणाऱ्यांमध्ये याचं प्रमाण अधिक आहे. औषधोपचारांनी कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करता येते. आरोग्यपूर्ण आहार आणि व्यायाम यातून ही पातळी खाली आणणं अधिक फायद्याचं ठरतं. आता आपण बघूया की हा आजार ओळखायचा कसा. डोळ्यात पिवळसर झाक दिसली, पोट दुखत असेल, सूज असेल, थोडंसं खाल्लं तरी पोट जड होत असेल, पांढरट किंवा काळपट रंगाची संडासाला होत असेल, एकूणच तुमचं पोट सलग काही दिवस बरं नसेल तर लिव्हर फंक्शन टेस्ट नावाची रक्ताची चाचणी करून घ्यायला हवी. पोटाचं स्कॅनिंग केलं तर नेमका काय आजार आहे हे समजायला मदत होईल. यानंतर जर गरज लागली तर संसर्ग झाला नाही ना हे तपासण्याच्या हिमोग्राम, हेपॅटायटिस, पीटी अशा टेस्ट करून घेता येतील. पोटात पाणी झालं असल्याचं लक्षण लक्षात आलं तर त्या पाण्याची लॅबमध्ये तपासणी करून आजाराचं कारण नेमकेपणाने सांगता येऊ शकतं. पोटातल्या रक्तवाहिनीची परिस्थिती एंडोस्कोपीतून दिसू शकते. पोटाचं स्कॅन केल्यानंतर फॅटी लिव्हर आहे का दिसू शकते. अनेक जण यामुळे घाबरून येतात, पण फॅटी लिव्हर हा आपल्याकडे नेहमी दिसणारा आजार आहे. आहारात भातासारखे भरपूर कार्बोहायड्रेट्स युक्त पदार्थ घेणाऱ्या आणि व्यायामाचा अभाव असणाऱ्या व्यक्तींमध्ये हा आजार कॉमन आहे.
मोठ्या प्रमाणात दारू पिणाऱ्या व्यक्तींनाही फॅटी लिव्हरचा आजार होऊ शकतो. यावर इलाज म्हणजे आहारातलं कार्बोहायड्रेट्स आणि तेलाचं प्रमाण कमी करायचं. दररोज व्यायाम करणं आणि मद्यपान कमी करणं आवश्यक आहे. तळलेले पदार्थ खाण्याचं प्रमाण कमी करणं महत्त्वाचं आहे, पण आपल्या सवयी लक्षात घेता कार्बोहायड्रेट्स प्रमाण कमी करण्यावर भर द्यायला हवा. याकडे दुर्लक्ष केलं तर प्रदीर्घ आजारात रूपांतर होऊन लिव्हर फेल्युअरची शक्यता असते. अलीकडच्या काळात अगदी तरुण वयातही हे आजार दिसू लागले आहेत. धूम्रपान करणाऱ्यांमध्ये याचं प्रमाण अधिक आहे. औषधोपचारांनी कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करता येते. आरोग्यपूर्ण आहार आणि व्यायाम यातून ही पातळी खाली आणणं अधिक फायद्याचं ठरतं. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कावीळीची लक्षणे काय आहेत आणि का होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कावीळीवरती काय उपाय आहेत. कारण हा जो व्हिडिओ आहे हा मी तुम्हाला दोन पार्टमध्ये विभागलेला आहे, नाहीतर हा व्हिडिओ भरपूर मोठा झाला असता आणि तो तुम्हाला बोरिंग वाटला असता. तर कावीळीवरती काय उपचार आहेत यावरचा व्हिडिओ हा लवकरच आपल्या ह्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.